शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या झटपट ठळक बातम्या. 90% शेतकऱ्यांची तक्रार, बोगस बियाणे उगलेच नाही, नुकसान भरपाईची मागणी, कंपनीकडून भरपाईचे आश्वासन. 82% पेरण्या पूर्ण होऊनही बळीराजा आहे चिंतेत, अडचणी वाढल्या, सोयाबीनसह कोवळ्या पिकांवर कीड रोगांचा मोठा प्रादुर्भाव. कृषींच्या बियाणे वाटपाची चौकशी करा, तहसीलदार यांच्यामार्फत करण्यात आली मागणी. शक्तीपीठ महामार्गास शेतकऱ्यांचा नकार, बागायती जमिनी आमच्या, अट्टहास तुमचा कशासाठी? शक्तीपीठ महामार्गासाठी 4 गावात मोजणीस आलेल्या अधिकाऱ्यांना पाठवले परत. वन्य प्राण्याने शेतकऱ्यांवर हल्ला केला, उपचारासाठी मिळाला 5 लाख रुपयांचा चेक. 6 महिन्यात एका शेतकऱ्यावर वन्य प्राण्यांचा हल्ला. ऐन ऊसाच्या काळात जाणवतोय युरियाचा टंचाया, पारगाव परिसरातील ऊस उत्पादक शेतकरी अडचणीत, युरिया मिळेना. पीक विम्याच्या नव्या नियमातून उंबरठा उत्पन्नाची अट वगळा, कैलास पाटील यांची शासनाकडे मागणी. विमा कंपन्या बंद करून शेतकऱ्यांना अनुदान द्या. वास्तविक पाहता शेतकऱ्यांच्या पिकांचे खरोखर नुकसान झालेले असताना सुद्धा विमा कंपन्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यास टाळाटाळ करतात. त्यामुळे विमा कंपन्या बंद करून सरकारने थेट शेतकऱ्यांना अनुदान द्यावे, असे मत आमदार बाबूराव कदम यांनी विधिमंडळात मांडले. शेतकरी बांधवांना तातडीने पीक कर्ज उपलब्ध करून द्या, आमदार श्रीजया चव्हाण यांची विधानसभेत मोठी मागणी. नांदेड जिल्ह्यात 1162 लाडक्या लेकी लाभाच्या प्रतीक्षेत, 5830 अर्ज झाले होते प्राप्त, केवळ 4000 लाभार्थ्यांना मिळाला लाभ. खोबरा लाडू महागला, सणासुदीच्या तोंडावर खोबऱ्याचे भाव वाढले. शेतकऱ्यांना चांगल्या पावसाची प्रतीक्षाच, पाऊस नसल्याने कोवळ्या पिकांनी टाकल्या माना, दुबार पेरणीबरोबरच तिबार पेरणीचे संकट, शेतकरी संकटात. भाजीपाल्याचे दर गेले सामान्यांच्या आवाक्याबाहेर, मे महिन्यात झालेल्या पावसाचा परिणाम. मे महिन्यात झालेल्या पावसामुळे भाजीपाल्यावर खूप मोठ्या प्रमाणावर रोगांचा प्रादुर्भाव झाला. त्यामुळे जून महिन्यात येणाऱ्या भाजीपाल्याला आवक आली नाही. सध्या मार्केटमध्ये भाजीपाल्याचे दर खूप महाग झालेले असून ते सर्वसामान्यांच्या आवाक्याबाहेर गेले आहे. पावसाने हुलकावणी दिल्याने शेतकरी हवालदिल. जळकोट तालुक्यात यावर्षी कुठे पेरणी तर कुठे कोळपणी आणि पाळी मारण्याचे काम सुरू आहे, तर काही ठिकाणी अद्याप पेरणीच झाली नाही. त्यामुळे यंदा खरीपाच्या पेरणीचा गोंधळ उडालेला आहे. काही भागात पाऊस पडत नसल्याने शेतकऱ्यांना दुबार पेरणीचे संकट ओढावले आहे. शक्तीपीठ महामार्गाला शेतकऱ्यांचा विरोध, आम्ही अल्पभूधारक, आम्हाला महामार्ग नको अशा शब्दात शक्तीपीठ महामार्गाला शेतकऱ्यांनी केला विरोध.
शेतकऱ्यांसमोर दुबार नव्हे तर तिबार पेरणीचे संकट. दुबार पेरणी तर झाली, आता तिबार पेरणीचे संकट. भोकरदन तालुक्यात पावसाचा फटका. 15% शेतकऱ्यांनी केली दुबार पेरणी. पावसाने उघडीक दिल्याने तिबार पेरणीचे संकट. बळीराजा हैराण. वन्य प्राण्यांकडून पिकांची नासाडी, शेतकरी चिंताग्रस्त. आधीच पावसाने उघडीक दिल्यामुळे शेतकऱ्यांचे पिके संकटात आलेली आहेत. त्यातच वन्य प्राण्यांकडून शेतकऱ्यांच्या पिकाची नासाडी सुरू आहे. त्यामुळे शेतकरी संकटात सापडला आहे. सौर कृषी पंपाच्या तक्रारी देण्यासाठी आता मोबाईल ॲपची सुविधा. सौर कृषी पंपाचे खूप मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले असल्यामुळे सौर कृषी पंपाची थेट तक्रार आता आपण मोबाईल ॲपद्वारे सुद्धा देऊ शकतात. पावसाळी अधिवेशनात आमदारांनी फोडली शेतकऱ्यांच्या प्रश्नांना वाचा. सोयाबीन, हळदीला योग्य भाव देण्याची होत आहे मागणी. नुकसानीचे पंचनामे केलेत, मदत कोठे आहे साहेब? क्रांतिकारी शेतकरी संघटना आता आंदोलन करणार. शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी करणार आंदोलन. शासकीय धानाची विक्री कराल तर पोलिसात तक्रार होऊन होणार फौजदारी गुन्हा. काळाबाजार रोखण्यासाठी तहसील कार्यालयाने केली पथकाची स्थापना. राशनचे धान्य बाजारात विकणाऱ्यांवर होणार मोठी कारवाई. पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत लाभार्थी नोंदीपासून वंचित. प्रधानमंत्री ग्रामीण आवास योजनेअंतर्गत लाभार्थ्यांची नोंदणी यादी अजूनही मोठ्या प्रमाणात बाकी असून शासनाच्या घरकुल योजनेचा लाभ घेण्यासाठी प्रतीक्षा यादीत समाविष्ट असलेल्या लाभार्थ्यांनी आधार कार्ड व बँक खाते देऊन आपल्या ग्रामपंचायत कार्यालयात नोंदणी करून घ्यावी, असे प्रशासकीय पातळीवर कळवण्यात आले आहे. घरकुल बांधकामांना ब्रेक, वाळूसाठी सप्टेंबरची प्रतीक्षा. पावसाळा असल्याने वाळू उपसा थांबवला, घरांचे स्वप्न लांबणीवर. तपासणी थांबली, शेतकऱ्यांना दर्जेदार बियाणे खते मिळणार कसे? ऐन हंगामात 669 बियाणे निरीक्षकांचे अधिकार घेतले काढून. शेतकऱ्यांना धान्यापेक्षा भाजीपालाच मिळवून देत आहेत नगदी पैसा. त्यामुळे शेतकऱ्यांचा भाजीपाल्याकडे वाढला कल. छत्रपती संभाजीनगर येथील पडेगाव रोडवर 857 बांधकामे केली जमीन उद्ध्वस्त. शुक्रवारी दिवसभरात 272 मालमत्ता पाडल्या. आजपासून 2 दिवस कारवाईला विश्रांती. सोमवारी पथक जळगाव रोडवर. नव्या तंत्रज्ञानामुळे देशात कृषी क्षेत्रात क्रांती, गुजरातचे कृषिमंत्री पटेल. गुणवत्ता निकषावर मालाला मिळणार दर, केळी उत्पादक शेतकरी संघाच्या मागणीला मिळाले यश. जागतिक बाजारात साखर पुरवठा वाढणार, ब्राझीलसह भारत आघाडीवर राहण्याची शक्यता. दांगट समितीकडून गैरव्यवहाराची चौकशी नको, सुरेश धस यांचे पत्र. प्रवीण गेडाम यांच्या नावावर शिक्कामोर्तब. कापसाचे दर पाडण्यास शासन जबाबदार, उच्च न्यायालय. कापूस खरेदी केंद्राबाबत ठोस धोरणांचा अभाव.